कसं काय मित्रांनो, बरं ना? आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा माझा नवीन ब्लॉग आहे. तर गणपतीतला हा ब्लॉग आहे. तर आता गणपतीसाठी डेकोरेशन वगैरे करणार आहे. तर चला बघूया कसं डेकोरेशन करतात ते. इथे डेकोरेशन चालू आहे. ते इथे आई भवानीचा फोटो मागे लावून तिथे महाराजांसारखं
वरती जातोस.
इथे असं आहे. तर ह्याच्या पाठी असं भवानी मातेचा फोटो आणि ह्याच्यात.
की मी पकडू?
तर मित्रांनो, आम्ही झालर वगैरे लावून झालेली आहे आमची आत्ताच. खूप टाईम गेले झालर वगैरे लावायला. आणि इकडे आता लावते,
या लेवलला पाहिजे.
इकडे लावते पण
बघा, कॅप्चर करून बघा ना जरा, पिक्चर कॅप्चर करून बघा, फोटो काढून बघा ना,
हा माझा दादा मोगली दादा.
अभि ते हे दाखव, फोटो पाठवा.
म्हणजे बरोबर दिसतंय का साईडने ना, बरोबर.
इथे हे लोक काम करतात. आणि इथे आमच्या यावर्षीचा जस्ट टी शर्ट आल्यात. तर आता उद्यापर्यंत या टी शर्ट सर्व वाटतील.
हा पूर्ण असं असं करतो ना.
तर सर्व टी शर्ट ह्यांनी आणल्यात.
हा copper नाही वाटत आहे.
Co founder founder of the year.
तर यावर्षीच्या टी शर्ट खूप भारी आहेत. तर तुला काय वाटतं?
मला छान वाटतं. <clears throat> मी खूप सर्च मारत आहेत. मी या टी शर्टसाठी मी खूप सर्च मारला. तो 1-2 महिने तरी मी सर्च मारत होतो. सगळेजण बोलत होते की किती कुठे आहे टी शर्ट, कुठे आहे टी शर्ट, कसे करणार, कसं करणार मॅनेज. तर मी 1-2 महिना झाले मी सर्चेस मारत होतो, कारण ती टी शर्ट स्पेशलसाठी आहे, कारण कोकण आहे, शिवाजी महाराज आहे, गणपती बाप्पा आहे, अशा बऱ्याच गोष्टी त्या टी शर्टमध्ये आहेत. आणि पाठी मेन नाव आहे, म्हणजेच ताम्हाणे गावचा विघ्नहर्ता असा एक पाठी लावलेला आहे.
तर उद्या आपल्याला टी शर्ट दिसतील कशा आहेत त्या. चालू आहे तिथे तलवारीला कलर मारतात. तिथे सर्व तयार आहे, सर्व तलवारी काम बाकी आहे. आता आम्ही डायरेक्ट झोपू, नंतर डायरेक्ट सकाळी कामाला लागू. मग चला आता आम्ही झोपतो. मित्रांनो, मी आत्ता उठलोय आणि पप्पाने तिथे कलर बिलर त्याला कलर मारून घेतला. मी आत्ताच उठलोय. पप्पाने याला पूर्ण कलर पण मारून घेतला मकरला. आता मी उठायच्या आधीच पप्पाने सर्व काम वगैरे करून घेतलं आहे, सर्व करून घेतलं आहे तिथे.
तिथे आई भवानीचं बॅनर आणि त्याच्या पुढे आपल्या मळकर. गोल सोडेपर्यंत आपण आता जाऊ आपल्या काकाच्या पोराकडे, बघूया तिथे डेकोरेशन झालं की नाही.
मी कांद्या परत पाणी ठेवाय गेले.
दादाचं पण डेकोरेशन झालं आहे पूर्ण कंप्लीट. आता आपलं डेकोरेशन बघायला जाऊया आपण. आता आपलं आपण डेकोरेशन.
तर अभिषेक करतोय हा ब्लॉग, सगळ्यांनी बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. हॅलो, हा कुठे बसला?
चला कंदील, आपले कंदील पण लागशील ते चला कंदील बघायला. अजून बाकी आहे काम. आणि आताशी झोपून उठले दादा. बल्ब सोडून झाले आता. अजून खूप काम बाकी आहे.
तू आणली कुठे आहे ती?
त्याचे लावतायत ना?
LED वरती असं मला माहिती आहे, खाली लावायची आतमध्ये.
हा ठीक आहे, ठीक आहे.
कुठे आहे तिकडे?
मित्रांनो, इथे मथुराला पट्टी लावून झालेली आहे.
ती पट्टी आणते तिथं, पण एक पट्टी आहे बघ. अभिषेक, पट्टी आणते पटकन.
डेकोरेशन अजून कंप्लीट झालं नाही. आता एवढं केलं आहे, अजून खूप काही करायचं आहे. आणि इथे कलर मारायचा अजून बाकी आहे बघा, तुम्हाला दिसत असतील पोल वगैरे काढलेले आहे तिथे. ते इथे तलवारी वगैरे बसवायचे आहेत. खूप काम म्हणजे काम चालू आहे. तर सर्व या दोघींनी केलं आहे इकडं तर रेखाट काम. आणि आता
पहिले वरती त्यांनी मारलं असतं बरोबर, ते एक लाईन मारून घेतलं असतं.
हे एवढं तर झालं आहे, अजून त्याला पण कलर मारून वगैरे तयार झालं आहे.
त्याला सांग त्याच्यावर बॉर्डर मारून घे.
झेंडे बिंडे पण आपले तयार आहेत, तसं काय नाही. हे का LED लावले याला, झुमके विमके लावून मस्त असं केलं आहे. आता मित्रांनो किती वाजलेत, 5:15 झालेत आणि अजून खूप कामं बाकी आहेत. तर इथे खूप काम बाकी आहे अजून, एवढंच नाही अजून इथे मकर पण ठेवायचं आहे.
आपण स्वतः काय काम करत नाही.
मी मगातपासून काम करून खूप दमलो, म्हणून आता
दमला काय केलं बे तू? काय केलं?
शूट करायला कुठे भेटलं आहे मला.
आत्ता शूट केलं. हागायला वेळ नव्हता तुला काय?
एवढं झालं आहे अशा प्रकारे. तर दादा तिथे रंगवतोय तलवारी
किती होते ते दाखवलं तलवारी.
अशा प्रकारे इकडचं झालेलं आहे रंगवून वगैरे. आणि इथे सर्व राजमुद्रा वगैरे लावणार आहेत. आणि आपलं हे सुद्धा झालेलं आहे. आणि आपलं
अगं हे कोण लावलं?
हे चालू आहे, हे पण पूर्ण झाले. अजून वरची लाईट नाही लावली म्हणून खालून वगैरे वरून वगैरे तुम्ही बघा, वरून लाईटिंग सोडून मस्त झालंय. अजून वरची लाईटिंग पेटवायची आहे ही वाली. आणि अजून खळ्यात पिलरला पण अजून लाईटिंग लावायची आहेत. इकडचं मग काम बाकी आहे. उद्या बाप्पा येणार आहे. इकडे राजमुद्रा येणार आहे, इकडे तलवार आणि इकडे राजमुद्रा अशा प्रकारे येणार आहे. तर एवढं झालं आहे.
तसे छान प्रकारे आपण केलेलं आहे डेकोरेशन. मित्रांनो, अजून पिलरला लाईटिंग लावायची आहे आणि इकडचं इकडे लावायचे, इकडे राजमुद्रा वगैरे लावायचे आहेत, अजून झेंडे पण लावायचे आहेत अजून. आणि आम्ही हे तयार केले, हे तयार केले आम्ही. आता आम्ही जातोय लाईटिंग लावायला पिलरला.
ही बाई वर एवढी टिकली लावणार आणि खाली पिंजऱ्यात एवढा एवढा लावणार बघ. कायम शाळेत जाताना पण तेवढ्याच टिका लावणार.
थोडासा थोडासा उलट आहे काय? ए पोलीसमॅन, बघ ना, बरोबर आहे काय?
हा बरोबर.
बरोबर आहे. हा.
पोलीसच्या पोटात.
जवळ बघू नको, लांबून बघत असतात तर अर्धा पुढे.
लांबून पाठून बघ रे, पाठून. ए अभिषेक, पाठून बघ रे.
बरोबर आहे.
पिलर बरोबर आहे का बघ.
हा.
एकदम बरोबर. हा बरोबर.
वाकडा बिकडा नाही ना? चार चार बरोबर.
मित्रांनो, इकडचं लावून झालेलं आहे पूर्ण.
आणा.
हा, म्हणजे तशी.
पण डाळच गरम केले.
निघणार कसं रे? येडी. उठले का काहीच नाही.
अरे देवा देवा देवा, लावला.
ओंकार, आतमध्ये हा कलर मारायला पाहिजे आतमध्ये. देवळी आहे ना? हा कलर मारायला पाहिजे. हा.
ऑरेंज.
हा.
अजून इथे तलवार लावायचे बाकी आहेत.
आतमध्ये असं वाटते तर तुझं ब्रेक येते.
काकी याच्यातलं एक ताट घेऊन ये.
तर आम्ही जेवतोय.
मग तुला मी आता दोन पांता ठेवीन इथे.
काकीकडनं ह्याच्यातलं एक ताट घेऊन ये.
समजलं?
मित्रांनो, मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर उद्या आम्ही गणपती आणायला जाणार आहे, तो ब्लॉग पण तुमच्याजवळ लवकरच येईलच. तर आता आम्ही झोपतोय, 1 वाजलाय. तर चला, बाय बाय.